सोलापुरात रिपाइं आठवले गट आक्रमक, या मागण्यांकडे वेधले शासनाचं लक्ष. Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं सोलापुरात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजा सरवदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार अतिक्रमण मुक्त करण्यात यावे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे. बुद्धगया महाबोधी महाविहार इथं सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. या मागण्या आंदोलनाद्वारे करण्यात आलेल्या आहेत.
मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आम्ही. आम्ही शासनाला या धरणे, निदर्शने, मोर्चाच्या माध्यमात विनंती करू, पंधरा दिवसाची मुदत देऊ. जर हा प्रश्न सुटला नाही तर संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सध्या जो आहे तो धार्मिक तणाव वाढतानाचे चित्र दिसतंय. काल नागपूरमध्ये देखील जाळपोळ झालेली आहे. अशा अनुषंगाने आरपीआय काय भूमिका करते, नागरिकांना काय आवाहन करेल?
नाही, आम्ही तथागत भगवान बुद्धाचे अनुयायी आहेत. भगवान बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे आणि हे शांतीच्या माध्यमातूनच रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन राहणार आहे. आंदोलन कोणत्याही पद्धतीने असेल तर भगवान बुद्धाच्या तत्वाप्रमाणे जो शांतीचा मार्ग दिलेला आहे तो शांतीच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने हे आंदोलन चालू आहे. हिंसेच्या माध्यमातून कुठलाही प्रश्न सुटत नाही. आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे हे प्रत्येक जण सांगते, परंतु त्याचं आचरण करत नाहीत. बुद्धांचे तत्वाचं आचरण करावं यासाठी रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी मागणी करतो.
इतर राज्यामध्ये चालू आहे का आंदोलन?
सगळीकडे चालू आहेत देशामध्ये. चे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष राजा सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली सहा मार्चला मुंबईच्या सह्याद्री गेस्ट हाऊस या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी संपूर्ण राज्यामध्ये राज्यातील छत्तीस जिल्हे आणि तीनशे पासष्ट तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने धरणे, मोर्चे, निदर्शने या माध्यमातून आंदोलन करण्याचे आदेश दिले. त्या आदेशानुसार आज सोलापूर शहराच्या वतीने, शहर कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. वास्तविक पाहता एकोणीसशे एकोणपन्नास साली बिहार सरकारने केलेला कायदा की ज्या कायद्यामध्ये चार हिंदू, चार बौद्ध आणि बुद्धगया या ठिकाणचे जिल्हाधिकारी हे पदसिद्ध हिंदू, अशा पद्धतीचा पाच विरुद्ध चार असा निर्णय आज ताब्यात घेतलेला आहे. वास्तविक पाहता देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये जगातील बासष्ट बौद्ध राष्ट्राकडून मिळणारी आर्थिक मदत लांबवण्यासाठी हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात येत नाहीत अशा पद्धतीची शंका या देशातील बौद्धांना या ठिकाणी वाटू लागलेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे राष्ट्रपती असेल, हे ज्या ज्या वेळेस जगामध्ये दौऱ्याच्या निमित्तानं भारताची भूमिका मांडत असताना ते दोघंही म्हणतात की आम्ही भगवान बुद्धाच्या देशातील लोक आहोत. भगवान बुद्धाच्या मुळे खऱ्या अर्थानं भारत आज जगामध्ये शांतीचा संदेश देऊ पाहत आहेत आणि त्याच बुद्धाच्या धर्मस्थळासाठी हा विवाद या ठिकाणी निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येतं. ज्या पद्धतीनं देशामध्ये मुस्लिमांचे धर्मस्थळे मुस्लिमांच्या ताब्यात, हिंदूची धर्मस्थळे हिंदूच्या ताब्यात, शिखांची धर्मस्थळे शिखांच्या ताब्यात आहेत, मग बौद्धांची धर्मस्थळे बौद्धांच्या ताब्यात का नाहीत आणि ती बौद्धांच्या ताब्यात मिळावे यासाठी संपूर्ण राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतोय की लवकरात लवकर एकोणीशे एकोणपन्नासचा कायदा बदलून संपूर्ण ट्रस्ट ही बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, याची नोंद सरकारने घ्यावी. धन्यवाद. जय हिंद.
येणाऱ्या काळात.